नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, शरद पवारांना धक्का द्यायचा तर बारामतीला सुरुंग लावला पाहिजे हे जितकं फडणवीसांना कळत होतं तितकंच ते अमित शहा आणि नरेंद्र मोदींना कळत होतं. आणि म्हणूनच आजपर्यंत म्हणजे गेल्या दहा वर्षात आपण कानाडोळा केल्यासारखा शरद पवारांना महाराष्ट्रात उचापती करू दिल्या, ती आपली चूक झाली हे मोदी शहांच्या लक्षात आलं. त्यामुळेच अखेरचा पर्याय म्हणून बारामतीला सुरुंग लावण्याचा प्लॅन झाला. आणि मी यापूर्वीच सांगितलेलं आहे, ह्या प्लॅन काल परवा महाराष्ट्रात दोन वर्षापूर्वी सत्ता बदलाच्या निमित्ताने घडलेला नव्हता, त्याच्या आधी घडला होता. ज्या वेळेला बहुमत मिळवलेली महायुती फोडून उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाची लालूच दाखवून, आमिष दाखवून निवडणूक जिंकलेल्या देवेंद्र फडणवीसांना विरोधी पक्षात बसायची नामुष्की शरद पवारांनी आणली आणि सोकॉल्ड गुगली टाकली, तेव्हापासूनच अमित शहा आणि मोदी यांनी ठरवलेलं होतं की आता ऑपरेशन शरद पवार केलं पाहिजे, ऑपरेशन बारामती केलं पाहिजे. कारण जोपर्यंत शरद पवार यांच्यासारखा व्यक्ती आणि प्रवृत्ती महाराष्ट्रात आहेत तोपर्यंत महाराष्ट्र हे विकसित विकसनशील राज्य आणि विकसित राज्य डबघाईला जाऊ शकतं. देशाच्या विकास कामामध्ये महाराष्ट्राचं योगदान पदोपदी घटत जाऊ शकतं. त्यामुळे परोवर पवारांचा बंदोबस्त केल्याशिवाय महाराष्ट्राला देशाच्या राजकारणामध्ये मोठ्या ताकदीने उतरवता येणार नाही. आणि म्हणूनच सुरुंग लावायचा तर बारामतीला लावायचा हा निर्णय दोन हजार एकोणीसच्या अखेरीस अगदी करोनाच्या आधीपासूनच मोदी आणि शहांनी घेतलेला होता. मोदी आणि शहांनी घेतलेला होता. आणि पवारांना असं वाटत होतं की मोदी शहा म्हणजे काय, उद्धव ठाकरे आहेत, आपण यांना खेळवू शकतो. आपण जसे इतर पक्षांना आणि इतर नेत्यांना खेळवत बसतो आणि पत्रकारांना खेळवतो त्यापेक्षा मोदी शहा वेगळे नाही, अशी पवारांची समजूत होती. पण पवार विसरतात की दिल्लीला पोचण्याआधी अमित शहा किंवा त्याच्याहीपेक्षा नरेंद्र मोदी यांनी गुजरातमधल्या पवारांसारख्या अनेक मुरब्बी आणि जुन्या अनुभवी राजकारणांना निवृत्त करून टाकलं होतं. काशीराम राणा असतील, केशुभाई प पटेल असतील, शंकरसिंग वाघेला असतील, सुरेश मेहता असतील, दिलीप पारेख असतील, एकापेक्षा एक दिग्गज काँग्रेसचे गुजरातमधले किंवा भाजपचे गुजरातमधले नेते निवृत्त करूनच मोदी दिल्लीवर स्वार झाले, दिल्लीकडे त्यांनी स्वारी केली. पण गुजरात इतका स्मूथ करून टाकलाय की गुजरातमध्ये माझ्याशिवाय गुजरात चालणार नाही, माझ्याशिवाय गुजरातचं राजकारण चालणार नाही असा म्हणणारा कोणीही नेता शिल्लक राहिलेला नाही. गुजरातची अवस्था बघा तुम्ही, पंच्याण्णव साली भारतीय जनता पक्ष बहुमतात निवडून आला तेव्हा गुजरातमध्ये माधवसिंग सोलंकी यांच्यापासून अनेक नेते होते, तसेच केशुभाई आणि शंकरराव शंकरसिंग वाघेला यासारखे भाजपतले नेते होते, एकमेकांशी टक्कर घेणारे होते आणि मोदी चित्रात कुठेही नव्हते, कुठेही नव्हते. पण या लोकांच्या सगळ्या राजकीय हाणामारीत आणि व्यक्तिगत बेबनामामध्ये गुजरातचं प्रचंड नुकसान होत होतं. त्यातूनच दोन हजार एकमध्ये नरेंद्र मोदी गुजरातचे पंतप्रधान झाले, गुजरातचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर हळूहळू करत गुजरात स्टेबल झाला, स्थिरस्थावर झाला. अगदी दंगल वगैरे सोडून द्या, बाजूला ठेवा, पण गुजरातमध्ये बहुमत मिळूनही भाजपचं सरकार टिकत नव्हतं आणि काँग्रेस बहुमतात येत नव्हतं. भाजपचे आमदार फोडून काँग्रेसने सत्ता बळकावण्याचा प्रयत्न केला, त्यात चार पाच मुख्यमंत्री होऊन गेले. अगदी दिलीप पारेख झाले, सुरेश मेहता झाले, तुमचे शंकरसिंग वाघेला पण अल्पकाळासाठी मुख्यमंत्री झाले. शेवटी शंक शंकरसिंग वाघेला भाजपतले आमदार घेऊन काँग्रेसमध्ये गेले, तरीही काँग्रेसला जिंकता आलं नाही. पण केऑस होत राहिला, अराजक माजलेलं होतं. ते अराजक मोदींनी इतकं स्थिरस्थावर केलं की त्यांच्या लक्षात आलं की या नेत्यांना निवृत्त केलं नाही तर गुजरातच्या राजकारणातली जी अस्थिरता आहे ती संपणार नाही. भाजपत राहून सुद्धा केशुभाई मोदी विरोधात डावपेच करत होते. दोन हजार सातमध्ये आपल्या अनुयायांना काँग्रेसबरोबर पाठवून केशुभाईंनी मोदींना बहुमत मिळणार नाही यासाठी आटापिटा केला होता, पण उपयोग झाला नाही. अखेरीस दोन हजार बाराच्या निवडणुकीत केशुभाई पटेल यांनी स्वतंत्र प्रादेशिक पक्ष काढून मोदींना पाडण्याचा प्रयत्न केला, पण ते स्वतः वगळता दुसरा एकही आमदार त्यांच्या पक्षाचा निवडून आला नाही. इतक्या उचापती शरद पवारांच्या वाटील अशा केशुभाई पाटी पटेल यांनी गुजरातमध्ये केल्या होत्या, पण त्यांच्या विरोधात चकार शब्द न बोलता मोदी आपलं राजकारण करत राहिले. पण शंकरसिंग वाघेला असतील, काशीराम राणा असतील किंवा केशुभाई पटेल असतील, अशा सगळ्यांना कुठलाही अपशब्द न वापरता मोदींनी राजकारणातून निवृत्त करून टाकलं. आणि म्हणून अशा मोदींबरोबर पंगा घ्यायला जेव्हा शरद पवार जातात तेव्हा शरद पवारांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की मोदी आणि शहा हे तुम्ही जे आजपर्यंत राजकारण बघितलं त्यापेक्षा वेगळे आहेत. आणि म्हणूनच दोन हजार एकोणीसमध्ये जे अडीच दिवसाचं सरकार झालं, अजितदादांना फडणवीसांकडे पाठवून शरद पवारांनी जो चावटपणा केलेला होता की आपणच अजितला पाठवायचा आणि आमदार परत आणायचे आणि अजितला तोंडघशी पाडायचा, हा प्रयोग अजितदादांनी स्वबळावर केलेला नव्हता. मोदी आणि शहा यांच्याबरोबर शरद पवारांनी तडजोड केलेली होती आणि त्यातून ते सरकार सत्तेत आलेलं होतं. पण अखेरच्या क्षणी त्यातून अंग काढून घेत शरद पवारांनी जे काय नाटक केलं त्याची किंमत आता पवारांना मोजायला लागते. <clears throat> कारण असले खेळ उद्धव ठाकरे किंवा आणखी कोणाशी करणं, पृथ्वीराज चव्हाणांशी करणं, बारा दिवसासाठी पाठिंबा काढून घेऊन पृथ्वीराज चव्हाणांना दोन हजार चौदामध्ये राजीनामा द्यायची पाळी आणली होती ना, हे सगळं पृथ्वीराज चव्हाण यांच्याशी करणं आणि मोदी शहांशी करणं यामध्ये जमीन अस्मानाचा फरक असतो. अडीच दिवसात फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यायची पाळी आणली, दुसऱ्यांदा घेतलेली शपथ, ती जखम फडणवीसांना झाली नव्हती, ती जखम मोदी शहांना झालेली होती. कारण हा चावटपणा, हा पोरखेळ शरद पवारांनी मोदी शहांशी केलेला होता, फडणवीसांनी एकट्यांनी केलेलं नव्हतं ते. आज त्याची किंमत पवारांना मोजायला लागते, कारण पवार विसरले की नवे नवे न नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, त्यांना बारामतीत आणलं, मग त्यांच्या बाजूला राहुल बजाजना बसवलं आणि न लाभलेले पंतप्रधान म्हणून आपलं कौतुक करून घेतलं. तरी असल्या शब्दांच्या बुडबुड्यांना भाळून फसणारे मोदी नाहीत. मोदी अशा शब्दांना फसत नाहीत. आणि मोदींनी मग पवारांना चढवलं होतं, पवारांचं बोट पकडून तर राजकारणाला आलो, पवारांकडून राजकारण शिकलो, असे गोंजारणारे शब्द मोदींनी वापरले तरी ते शब्द खरे नसतात हे पवारांना कळायला खूप वेळ लागला. पद्मभूषण वगैरे काय ते पद्म पुरस्कार दिला, पण त्याचा राजकारणात उपयोग नसतो. त्याचा उपयोग करून मला पद्मभूषण का पद्म पुरस्कार का दिला असं पवार उलटं विचारू शकत नाही. आणि म्हणून ते अडीच दिवसाचं सरकार हा घातपात मोदी शहांच्या विरोधातला होता आणि तेव्हाच ठरलं होतं की बारामतीला सुरुंग लावायचं. आणि मोदी शाह थंडा करके पिओवाले, घाई नाही त्यांना, आज ठरवलं उद्या केलं बघून घेतो असलं नाही. त्यांनी अत्यंत थंड डोक्याने प्लॅन जो केला त्याचे धमाके आता होत आहेत. आणि हे सगळं पार्श्वभूमी मी नव्याने सांगतो असं नाही, यापूर्वी अनेकदा सांगितलंय, पण त्याचा एक नवा सूर मला काल परवा बघायला मिळाला. काल परवा आता बारामतीमध्ये अजितदादांना फोडायचं आणि उपमुख्यमंत्रीपद द्यायचं, त्यांच्याबरोबर आलेल्या आमदारांना नऊ मंत्रिपदं द्यायची, हा सगळा खटाटोप कशासाठी होता? भाजपतले सुद्धा भाजपचे अनेक समर्थक आणि कार्यकर्ते अजितदादा इकडे आल्यामुळे नाराज आहेत, ही वस्तुस्थिती आहे. पण मोदी शहांचे डावपेच हे दूरगामी असतात, हे ज्यांना कळतील त्यांनाच राजकारण कळू शकतं. मोदी शहांनी अत्यंत धूर्तपणे हे सगळं केलं. याचं कारण जोपर्यंत बारामतीमध्ये सुप्रियाताई म्हणजे पर्यायाने शरद पवारांचा पराभव होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातून पवारांचा मराठी राजकारणावर असलेला पगडा संपणार नाही. म्हणून बारामती जो माणूस वाचवू शकत नाही तो महाराष्ट्राचा नेता कसा होणार? ही परिस्थिती निर्माण करणं आवश्यक होतं आणि त्यासाठी अजितदादांना उपमुख्यमंत्रीपद द्यायचं, त्यांच्या सहकाऱ्यांना नऊ मंत्रिपदं द्यायची, पण बदल्यात अजितदादांनी सुप्रियाताईंचाच किंवा शरद पवारांचा बारामती लोकसभा मतदारसंघात पराभव करायचा हा करार होता. करार काय होता? मतं वाढवायला, मतांची टक्केवारी वाढवायला अजितदादांना महायुतीत आणलेलं नाही. अजितदादांवर एकच जबाबदारी टाकलेली आहे, ती म्हणजे बारामती, खुद्द बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार किंवा त्यांच्या मुलीचा पराभव करणे, जगाला दाखवून देणं की शरद पवार जाणता नेता, महामो काय तो महामेरू सह्याद्री वगैरे म्हणतात, त्याला आपला लोकसभा मतदारसंघ सुद्धा राखता येत नाही, वाचवता येत नाही, जिंकता येत नाही. या सगळ्याची किंमत एक उपमुख्यमंत्रीपद आणि आठ मंत्रीपद आहेत. इतर मंत काय तो मतदारसंघामध्ये मतं मिळवण्यासाठी राष्ट्रवादी फोडली वगैरे असं काही नाही आहे. अजितदादांवर फक्त एक जबाबदारी, बारामतीमध्ये शरद पवारांचं खच्चीकरण करणं. डॉक्टर राम मनोहर लोहिया जे समाजवादी नेते आणि विचारवंत होते ते म्हणायचे, मोठ्या राक्षसाला संपवण्यासाठी छोट्या राक्षसाची मदत घ्यावी लागते. अजितदादा भाजपच्या लोकांना आवडत नसतील खरंय, पण एक लक्षात ठेवा, अजितदादांच्या रागापोटी शरद पवारांना सवलत देणं, मोकळीक देणं अधिक घातक आहे. आणि हे दिल्लीत बसून मोदींना कळत असेल तर इथल्या भाजपच्या समर्थकांना, कार्यकर्त्यांना कळलं पाहिजे. अजितदादांना बढावा दिला जात नाहीये. अजितदादांचा उपयोग करून शरद पवारांची सद्दी संपवायची, बारामतीतून शरद पवारांना हद्दपार व्हायची वेळ आणायची की महाराष्ट्रातून शरद पवारांची लुडबुड संपली. तेलंगणातून महाराष्ट्र पादाक्रांत करायला आलेले के चंद्रशेखर राव गेल्या चार पाच महिन्यात त्यांचं नाव तरी कोणी ऐकलं का? का नाही ऐकलं? असे हवेत उडणारे असतात, त्यांचे पतंग कापले जातात तेव्हा त्यांना जगाला तोंड दाखवायची लाज वाटते. शरद पवार महाराष्ट्राचे कधी अनभिषिक्त नेता नव्हते. लुडबुड, उचापती, कुरापती त्याला शह द्यायला त्यांच्याच मतदारसंघात त्यांना पराभूत करणं आवश्यक आहे. नाहीतरी म्हणतात ना हल्ली, ये मोदी है, ये नया भारत है, ये घर में घुसकर मारेगा. कळलं? घर में घुसकर मारेगा याचा अर्थ शरद पवारांना आता कळत असेल. सुप्रियाताई म्हणतात ना घर फोडलं, याला म्हणतात घर में घुसकर मारेगा. बारामतीत येऊन तुमचा पराभव करू, गुजरातमध्ये दिल्लीत आमच्या पराभवाच्या गोष्टी सोडून द्या, तुमच्या बारामती मतदारसंघात तुमचा पराभव करू. आणि हे करताना मोदी आणि शहा कसे कसे डावपेच खेळतात त्याचा अंदाज हवा असेल तर तीस जून दोन हजार बावीसची आठवण करा. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाचा आणि महाविकास आघाडी सरकारचा राजीनामा राज्यपालांकडे देऊन टाकला होता. राज्यपालांनी विरोधी नेता असलेल्या देवेंद्र फडणवीसांना आमंत्रित केलं, तुम्ही सरकार बनवणार का विचारलं, त्यांनी ते आमंत्रण स्वीकारलं आणि चर्चा केली. तोपर्यंत गोव्यातून एकनाथ शिंदे मुंबईत आलेले होते. त्यानंतर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस राज्यपालांकडे गेले, राजभवनावर गेले आणि त्यानंतर परत आलेल्या देवेंद्र फडणवीसांनी एक पत्रकार परिषद घेतली होती. सगळे ऐकणारे जे होते ते ऐकायला उत्सुक होते किंवा त्यांनाही माहिती होतं की होणार तर आता आज किंवा उद्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार, एकनाथ शिंदे त्यांच्या मंत्रिमंडळात असणार. पण अजीब ऐकायला मिळालं लोकांना. फडणवीस म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होणार आणि मी सरकारमध्ये सहभागी होणार नाही, मी सरकारपासून बाहेर बसेन, भाजप आणि शिवसेना यांचं सरकार होईल, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील, मी सरकारमध्ये नसेन. आणि पुढल्या दोन तासात अशी चक्र फिरली की देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. अमित शहांनी घोषित करून टाकलं फडणवीस उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आणि निमूटपणे देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री व्हायला गेले.
राजकारणातले डावपेच अमित शहा किंवा नरेंद्र मोदी कसे खेळतात बघा. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस शिंदेंचं नाव सांगत नव्हते तोपर्यंत सगळ्यांना देवेंद्र मुख्यमंत्री वाटत होता, पण खुद्द देवेंद्रनीच घोषित केलं की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार आणि आपण उपमुख्यमंत्री होणार हे सुद्धा दोन तास आधी देवेंद्र फडणवीसांना माहिती नव्हतं. राजकारणातली गोपनीयता किती राखली जाते याचा हा नमुना आहे. आणि असे देवेंद्र फडणवीस अचानकपणे काल परवा बारामती लोकसभा मतदारसंघात जाऊन पोहोचले. बारामती लोकसभा मतदारसंघाचा एक घटक, एक भाग असलेली इंदापूर विधानसभेची जी जागा आहे तिथे सुनेत्रा पवार यांचा प्रचार करायला, रोड शो करायला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जाऊन पोहोचले. दुसऱ्या उपमुख्यमंत्र्याच्या पत्नीचा प्रचार करायला पहिला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जाऊन पोहोचले. आणि कुठे पोहोचले तर दीर्घकाळ फडणवीस देव अजितदादा आणि हर्षवर्धन पाटील यांचा जो बेबनाव चालू आहे त्याच्यावर पांघरूण घालायला देवेंद्र फडणवीस इंदापूरला जाऊन पोहोचले. जो इंदापूर हा विधानसभा मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघाचा एक हिस्सा आहे. कारण सरळ आहे मित्रांनो, कारण सरळ आहे. अगदी त्या मतदारसंघाचा आमदारसुद्धा अजितदादांचा विश्वासू आहे आणि अजितदादांबरोबरच भाजपच्या गोटात आलेला आहे. तरी हर्षवर्धन पाटील यांची नाराजी, हर्षवर्धन पाटलांची नाराजी ही लोकसभा मत मतदानामध्ये गफलत करू शकेल, थोडीफार गफलत करू शकेल, तर ती सुद्धा होता कामा नये. गेल्या विधानसभा निवडणुकीत किंवा लोकसभा निवडणुकीत जी राष्ट्रवादी म्हणून अजितदादांनी इंदापूरमधली दत्ता भरणेंच्या मदतीने मिळवलेली मतं आहेत ती सगळीच्या सगळी सुनेत्रा पवारांच्या पारड्यात आली पाहिजेत, याची खातरजमा करायला खुद्द देवेंद्र फडणवीस हे इंदापूरला जाऊन पोहोचले. भाजप निवडणूक लढवतो म्हणजे गंमत नसते मित्रांनो, लढायचं तर जिंकण्यासाठी लढायचं असतं. हरलो तरी बेहत्तर, पण लढून हरायचं, पराभव मान्य करून हरायचं नाही. अखेरच्या क्षणापर्यंत झुंज द्यायची. एक एक गोष्ट इंच इंच सुद्धा लढवायचा, याला मोदी शहांची भाजप म्हणतात. आणि साधी सरळ गोष्ट आहे, अजितदादांनाही जाणीव असणार की दत्ता भरणे आपण निवडून आलेला आमदार असेल, हर्षवर्धन पाटलांना आपणच पाडलेला आहे आणि दत्ता भरणेला आपणच निवडून आणलेला आहे, पण तरीही या क्षणी आपली मूळची जी ताकद आहे ती दुभंगलेली आहे. अशा वेळेला आपल्याला हर्षवर्धन पाटलांची गरज आहे, पण आपल्यापेक्षा हर्षवर्धन पाटलांना देवेंद्र फडणवीस आपल्या गोटात आणू शकतात. म्हणूनच अजितदादांच्या मदतीला देवेंद्र फडणवीस धावले. देवेंद्र फडणवीस इंदापूरला काय करत होते हे लक्षात घ्या मित्रांनो. आजही आजही देवेंद्र सुनेत्रा पवार सुप्रियाताईंचा पराभव करतील याविषयी अजितदादांच्या मनात शंका नाही आहे, भाजपच्या मनात शंका नाही आहे. सहापैकी दोन आमदार भाजपचे आहेत, दोन आमदार अजितदादांचे आहेत, उरलेले दोन आमदार काँग्रेसचे आहेत. त्यापैकी एक काँग्रेसचा आमदार हा पवार शरद पवारांचा कट्टर वैरी आहे, ज्याला अनंतराव थोपटे म्हणतात, संग्राम थोपटे म्हणतात. म्हणजे पवारांची बाजू अत्यंत दुबळी आहे. कितीही कॅमेरे लावा, काहीही करा, लोकांच्या मुलाखती घ्या, आम्ही पवारांसोबत आहोत सांगणाऱ्या मुलाखती दाखवा, पण तळागाळातली मतं ही पवारांच्या विरोधात जी झालेली आहेत ती यावेळेला एकवटणार आहेत. पण त्यातसुद्धा कुठलीही कसर राहू नये याची अजितदादांपेक्षा भारतीय जनता पक्ष काळजी घेतोय हे विसरू नका. कारण मुद्दा अजितदादा जिंकण्याचा नाहीये. बारामतीची निवडणूक जी आहे ही अजितदादांचा विजय किंवा अजितदादांच्या पत्नीने लोकसभेत पोहोचणं असा बिलकुल नाहीये. बारामतीची निवडणूक सुप्रिता सुप्रियाताईंच्या पराभवासाठी लढवली जाते. भाजप आपली सगळी ताकद अजितदादांच्या मागे उभी करणार आहे. आणि का उभी करणार आहे? त्यांना सुनेत्रा पवार अजितदादांच्या पत्नी यांना विजयी करायचा असं मानत असाल तर तुम्ही चुकीचा समज करून घेतलाय. मुद्दा सुप्रियाताईंच्या पराभवाशी निगडीत आहे आणि सुप्रियाताईंचा पराभव म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातून शरद पवार या प्रवृत्तीचा शेवट असतो. अजूनही धाकधूक असलेले अनेक जण पवार काही चमत्कार घडवू शकतात या भ्रमात असलेले लोक आहेत, ते पवारांना आजसुद्धा मदत करतील. पण बारामतीमध्ये सुप्रियाताईंचा पराभव झाला तर पवारांच्या राजकारणाची चार दशकानंतर, पाच दशकानंतर त्याच बारामतीमध्ये झालेली ती इतिश्री असेल. आणि एकदा बारामतीत पवारांचा पराभव झाला की जे काय सात आठ साडेतीन जिल्हे मानले जातात जिथे पवारांचा अफाट पराभव आहे आणि पवार म्हणजे गुगली वगैरे वगैरे ज्या भ्रम आहे त्या भ्रमाचा भोपळा सुप्रियाताईंच्या पराभवातून फुटणार. आणि त्यासाठी जितके परिश्रम अजितदादा सुनेत्राताईंच्यासाठी घेणार नाहीत त्यापेक्षा अनेक पटीने मेहनत आणि कष्ट भाजप उपसणार आहे. आणि तेवढ्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा शिलेदार मला खात्री आहे अमित शहा आणि जे पी नड्डा यांनी इंदापूरला पाठवला. दिसायलाच अजितदा देवेंद्र फडणवीस इंदापूरला गेले होते, पण इंदापूरला जाणं म्हणजेच बारामती लोकसभा मतदारसंघात जाणं. देवेंद्र फडणवीस यांनी रोड शो करून दाखवून दिलं बारामतीकरांना, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या मतदारांना दाखवून दिलं की सुनेत्रा पवार ह्या अजितदादांच्या पक्षाच्या घड्याळ चिन्हावर उभ्या आहात उभ्या आहेत, पण त्या जिंकून येणं ही भाजपची सगळ्यात मोठी टॉप प्रायोरिटी आहे हे दाखवून देण्यासाठीच देवेंद्र फडणवीस हे बारामती इंदूर इंदापूरला पोहोचलेले होते. वरकरणी सांगितलं गेलं, पण याची सगळी पार्श्वभूमी लक्षात घेतली तर सुनेत्रा पवारांचा विजय हा दुय्यम आहे आणि सुप्रियाताईंचा पराभव हे उद्दिष्ट आहे. हे जर लक्षात घेतलं तर मग अजितदादांना इकडे का आणलं, उपमुख्यमंत्री का केलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आणि आणखीन एक गोष्ट सांगतो की अजितदादांना पुण्याचं पालकमंत्री व्हायचं होतं, त्यासाठी आपलं पालकमंत्रीपद चंद्रकांत दादा पाटलांनी सोडलं. तेव्हाही ते म्हणाले होते की काही मोठं साध्य करायचं असेल तर त्यासाठी छोटी मोठी किंमत द्यावी लागते. पुण्याचं पालकमंत्रीपद चंद्रकांत दादांनी सोडलं कारण बारामतीमध्ये सुप्रियाताईंचा आणि पर्यायाने शरद पवारांचा पराभव हे मोठं उद्दिष्ट आहे. इतके सगळे धागेदोरे जोडा, मग तुम्हाला कळेल अजितदादा दुय्यम विषय आहे, सुनेत्रा पवार दुय्यम विषय आहे, सुप्रियाताईंचा पराभव हा मुख्य विषय. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.